ओबीसींच्या आरक्षित जागा हिसकावून घेतल्यास खुल्या जागांवर लढण्यास सज्ज व्हा ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंचा समाजाला आक्रमक सल्ला राज्यभर दौऱ्यांची घोषणा मराठा कुणबी प्रमाणपत्र काढून स्थापित ओबीसी जागांवर उभे राहणार असल्याचा वाघमारेंचा थेट आरोप राज्यात ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय संघर्ष पेटलाय ओबीसी नेते नवनाथ अबा वाघमारे यांनी ओबीसी समाजाला आक्रमक होऊन खुल्या जागांवर लढण्याचं आवाहन केलंय ओबीसी नेते नवनाथ अबाव वाघमारे यांनी थेट इशारा दिलाय त्यांचा आरोप आहे की प्रस्थापित मराठा नेते कुणबी प्रमाणपत्र काढून ओबीसीच्या आरक्षित जागा हिसकावून घेणार आहेत त्यावर त्यांनी ओबीसींना सल्ला दिलाय की ओबीसींनी खुल्या जागांवर निवडणूक लढवावी कुणी आमची जागा हिसकावून घेत असेल तर आम्हाला सुद्धा त्यांच्या जागा हिसकावून घेण्याचा अधिकार आहे वाघमारे यांनी स्पष्ट केलंय की ते स्वतः खुल्या जागेवरील ओबीसी उमेदवारांच्या प्रचाराला जातील आणि जागा निवडून आणण्याचं काम करतील आव्हानासाठी ते आता राज्यभर दौरे करणार आहेत ओबीसी मुद्द्यांसोबतच नवनाथ वाघमारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही गंभीर आरोप केलेत पार्थ पवार यांच्या जमीन टॅक्स बुडवल्याच्या कथित प्रकरणावरून त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सखोल चौकशी करावी आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत अजित पवार यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली आहे तसेच त्यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकीय संबंधांवर प्रश्नचिन्ह उभा करत दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत शरद पवारांनीच अजित पवारांना महायुतीत पाठवलं की काय असा सवाल उपस्थित केलाय ओबीसी नेत्यांच्या या आक्रमक भूमिकेनं आणि पवार कुटुंबावर केलेल्या थेट आरोपांमुळे राज्यातील राजकारण निश्चितच वेगळ्या वळणावर आलेलं आहे या संपूर्ण प्रकरणात सत्ताधारी आणि विरोधक काय प्रतिक्रिया देतात याकडे लक्ष लागू नये या सर्व घडामोडींवर ओबीसी नेते नवनाथ अबा वाघमारे काय म्हणाले बघूया अगदी काही दिवसात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत काय भूमिका असणार ओबीसी समाज ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपलेलं या राज्य सरकारने ओबीसीच्या पाठीत खजीर खोपसलेलं आहे त्यामुळे आता ओबीसीच्या जागेवर जर प्रस्थापित मराठा कुणबी प्रमाणपत्र काढून उभा राहणार आहे त्यामुळे ओबीसी आता एकच पर्याय राहिलेला ओबीसींना ओबीसीनं खुल्या जागे जागेवर ओपनच्या जागेवर निवडणूक लावल्या आणि त्यासाठी आम्ही स्वतः तिथं प्रचार सभेला जाणार आणि तिथं आमचे उमेदवार निवडून आणण्याचं काम करणार कारण कोणी जर आमची जागा हिसकावून घेत असेल तर आम्हाला सुद्धा त्या जागा हिसकावून घेण्याचा अधिकार आहे आणि आम्ही त्याप्रमाणे राज्यभरात फिरून खुल्या जागेवर आमच्या उमेदवारांना लढण्याचे आवाहन करत हो। आहोत आणि नक्कीच राज्यभरातून अनेक लोक आमचे अनेक ओबीसी बांधव खुल्या जाग्यातून लढण्यासाठी सज्ज झालेत आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सुद्धा सज्ज आहोत आणि त्या राज्य सरकारला आम्ही यातून जा विचारणार आहोत राज्य सरकारने आम्हाला आमचं आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय आम्ही राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेत त्या निवडणुका यातून दाखवून देण्याचं काम करू अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी अठराशे कोटी जमीन घेतली व तीनशे कोटी मध्ये एकवीसशे कोटी रुपयाचा एक टॅक्स जे अजित पवार शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची कुचेष्टा करतात शेतकऱ्यांना अवमान करतात शेतकऱ्यांना फुकटची सवय हो लागली असं बोलतात त्या अजित पवारांना अनेक वर्षापासून फुकट फुकट खाण्याची फुकट लुटण्याची सवय शेतकऱ्या ज्या शेतकरी म्हणजे या देशाला पोटात अन्न घालणारा शेतकऱ्यांची जर तुम्ही चेष्टा करत असाल आणि तुम्ही हजारो कोटीची संपत्ती गोळा करणाऱ्या माणसाच तुमचं पोटच भरत नसेल तर आपण यामध्ये काय म्हणालो राज्य सरकारच्या प्रमुखानं मुख्यमंत्र्यानं त्या दादा पवार यांच्या पुत्रानं अठराशे कोटीची संपत्ती तीनशे कोटीत घेतली सुद्धा स्टॅम्प ड्युटी त्यांनी एकवीस एकवीस कोटी बुडवली याची सखोल चौकशी करावी आणि खरंतर अजित पवार यांचा राजीनामा याच्यामध्ये घेतला पाहिजे तरच याच्यामध्ये सखोल चौकशी होण्या हे प्रकरण दाबण्यासाठी अजित पवार हे पूर्ण ताकद लावतील आणि त्यांच्या पुत्राला कुठंतरी बाहेर काढण्यासाठी सही सलामत त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील आणि अगदी आमच्या महार जमातीतील लोकांची ही जमीन बळकावण्याचा हा अजित पवारांचा केवढीवाना प्रयत्न आहे यापूर्वी सुद्धा अजित पवारांनी अशा अनेक गरजांच्या संपत्ती कमवताना अनेक हडपण्याचं हडप केल्याच्या अजित पवारांनी दोन म्हणजे पाठीमाग सत्तर हजार कोटीचा घोटाळ्यावर अजित पवारांना भाजप सोबत युती करावी लागली ते त्या अजित पवारांकडून काय अपेक्षा आहेत ते घोटाळ्यावर घोटाळेच करणार कारण की घोटाळे बाज हा घोटाळे करतच असतो फक्त आपल्या आपलं स्वतःचं झाकून ठेवायचं दुसऱ्याचं वापरून पाहायचं अजित पवारांना सोबत नाही अजित पवारांनी शेना त्यामुळे अजित पवारांची सोपत चौकशी झाली पाहिजे अजित पवारांचा राजीनामा झाला पाहिजे आणि शरद पवार व अजित पवार आहे एका नाण्याच्या दोन बाजू त्यामुळं शरद पवारांनी अजित दादांना स्वतःच पाठवलं की काय महायुतीमध्ये कारण यांचे साखर कारखान्यात यांच्या सूत दूध देण्यात अशा हजारो लाखो कोटीच्या संपत्त्या यांनी हडप केल्या ते प्रकरण सगळे दाबण्यासाठी एक माणूस एक प्रतिनिधी कुठतरी सरकारमध्ये असला पाहिजे यासाठी हे शरद पवार साहेबांनी त्यावेळेस केलेला हा कुठतरी डाव असू शकतो आणि आता जर दोघं एकत्र आले तर आपण नक्कीच म्हणायचं हे दोन्ही बी एकच आहेत यांनी स्वतःच कुठतरी स्वतःची संपत्ती स्वतःचे कारखाने स्वतःच्या बँका स्वतःचं सहकार क्षेत्र वाचवण्यासाठी अजितदादांना तिकडे पाठवण्याचा प्रकार आहे असं आपण समजून घ्यायचं परंतु राज्यातील जनतेनं अशा लबाड लोकांना बायकॉट केलं पाहिजे त्यांच्या पक्षांना मतदान केलं नाही पाहिजे जाती जातीत भांड लावणारे शरद पवार साहेब असतील आणि जमिनी हडप करणारे दादा या दोघांच्या पक्षांनाही आता येणाऱ्या स्थानिक ये स्वराज्य संस्थेमध्ये बायकॉट करावं हो, आणि गरिबांच्या पक्षांना निवडून देण्याचं काम करावं हो।